मंडळी, बागेत आमच्या अननस झाले एकदम मस्तपैकी छान एकदम. ते आपण काढून घेऊया, बघूया प्रथम. रात्रीच पाऊस पडून गेलाय आणि वातावरणात एकदम गारवा निर्माण झालाय. अरे वा, मस्त एकदम. हे बघा, छान असं अननस तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, मी आता हे काढून घेतोय सुरीच्या साहाय्याने करून घेतोय. हे बघा, मस्त एकदम छान. मला एक मस्त लोणचं बनवून दाखवणार आहे. ते आपण कुठेही चपातीसोबत वगैरे असं खाऊ शकतो. विळीच्या साहाय्याने कापून घेऊ मस्त. हे बघा, हे मी पुन्हा शेतात लावून घेणार आहे, म्हणजे ह्याचं नवीन एक झाड होईल आणि ह्याच्यापासून आपल्याला मस्त आणखीन एक अननस मिळेल. हे बघा, सुंदर असे छान काप करून घेतलेत मी आता. आणि हे आता जाळीमध्ये निथळत ठेवणार आहे, कारण पूर्ण तयार झालेलं होतं ना आपला अननस, थोडा रस निघतो त्यामधून. पागळायसाठी मी असं हे ठेवून देतो ह्याच्यात. हे बघा, अननसाच्या कापट्या पूर्ण कोरड्या झालेल्या आहेत. यामध्ये मी साहित्य घेतले, सेंदव मीठ घेतले, हळद घेतले, लाल तिखट, राई, हिंग पावडर, लवंग आणि एक वाटी साखर. इथे छोटा चमचा मी तेल टाकतोय. एक चमचा राई घातलेली आहे, थोडा हिंग घालतोय, आता ह्यामध्ये आपण 1 चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद घालणार आहोत. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून घेऊया आणि ह्यामध्ये आता आपण थोड्या थोड्या प्रमाणात अशा कापट्या घालूया. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. ही आता 1 वाटी मी साखर ह्यामध्ये घालतोय. हे बघा, छानशी उकळी फुटले ह्याला. हे पाणी आटून द्यायचं आहे आपल्याला. ह्यामध्ये मी आता 5-6 लवंग घालतोय, जेणेकरून छान असा खमंग वास येईल. एक 15 ते 20 मिनिटं आपण हे असं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. झाकण वगैरे काही ठेवायचं नाहीये. गॅस वाटल्यास तुम्ही कमी करून उकळत ठेवू शकता. हे पहा, छान उकळी सुटले आणि वास एकदम असा घमघमाट सुटलाय अननसाच्या लोणच्याला. किचन आमचं वासाने दरवळतं इथे. कलर पण छान आलाय बघा, मस्त असा कलर येतोय. हे पाणी आपल्याला आटून द्यायचंय. हे बघा, पाणी निघून गेलेलं आहे, आटलेलं आहे. आपण याच्यात आता थोडं चवीनुसार मीठ घालणार आहोत. हे मी सेंधव मीठ घेतलेलं आहे. अजून एकदा व्यवस्थित परतून घेऊया.
आपली रेसिपी आता तयार झाली, छान मस्त असा खमंग वास येतोय. थंड झाली की बाउलमध्ये काढून घ्यायचे. हे तुम्ही काचेच्या बरणीत थंड झाल्यावर किंवा प्लास्टिकच्या बरणीत स्टोअर करू शकता. गॅस मी बंद करून घेतलाय आता. हे बघा, छान आपलं अननसाचं लोणचं तयार झालेलं आहे. हे मी आता थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा.